Friends, my name is Avani Kiran Sati Chafle. मैं आज आपको पोयम बोलकर दिखाने वाली हूँ. उस पोयम का नाम है विजलो आज जरी. विजलो आज जरी ही माझा अंत नाही, विजलो आज जरी ही माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजरा पुन्हा अशी भिंत नाही. विजलो आज जरी ही माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केले कैत कावे, माझी झोपडी जाळण्याचे केले कैत कावे, जळेल झोपडी अशी ती आग ज्वलंत नाही. विजलो आज जरी ह्या माझा अंत नाही, विजलो आज जरी ही माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत. रोखण्यास वाट माझी, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. विजलो आज जरी ह्या माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. वादळे होती आतुर, वादळे होती आतुर, तुफान वा तुफान वादळे अडथळ्यांना भेऊन थांबन प पावलांना पसंत नाही. विजलो आज जरी ह्या माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. Thank you.